मासे जास्त खाल्ल्यानं होतात हे 4 भयंकर रोग. अनेक लोकांना मासे खूप आवडतात. त्यांच्या आहारात सतत माशांचा समावेश असतो. परंतु जास्त प्रमाणात मासे खाल्ल्याने काही गंभीर आजार होण्याची शक्यता असते. नुकत्याच झालेल्या संशोधनानुसार माशांमध्ये असे काही विषारी घटक असतात की ज्यामुळे आपल्याला कॅन्सर देखील होऊ शकतो. माशांचे अधिक प्रमाणात सेवन केल्याने वजन देखील वाढू शकते. मासे खाल्ल्याने खरे तर आपल्या शरीराला अनेक फायदे होतात. माशांमध्ये protein, vitamin, omega 3 fatty acid, vitamin D मुबलक प्रमाणात असतात. मासे खाण्याचे फायदे. मासे खाल्ल्याने व्हिटॅमिन डी ची कमतरता भरून निघते. तसेच व्हिटॅमिन बी 12 सुद्धा मुबलक मिळते. माशांमुळे त्वचा, डोळे आणि केसांचे आरोग्य चांगले राहते. वाढत्या वयासोबत आपली स्मरणशक्ती कमकुवत बनते. परंतु मासे खाल्ल्याने स्मरणशक्ती वाढते. मानसिक आरोग्य सुधारते. मासे खाल्ल्याने हृदयविकाराचा म्हणजेच हार्ट अटॅकचा धोका कमी होतो. ऑटो इम्युन डिसीज सारख्या आजारांमध्ये मासे खाल्ल्याने मोठा आराम मिळतो. ऑटो इम्युन डिसीज एक असा आजार आहे ज्यामध्ये आपली रोगप्रतिकार शक्ती आपल्याच शरीराविरुद्ध लढू शकते. सतत ताणतणावामुळे तुम्ही डिप्रेशनमध्ये गेला असाल तर मासे अवश्य खा. मानसिक आरोग्य सुधारेल. मासे खाल्ल्याने डोळ्यांचे आरोग्य जपले जाते. दृष्टी तेज बनते. शांत झोप येण्यासाठी देखील माशांचे सेवन फायदेशीर ठरते. झोपेच्या गोळ्या घेण्याऐवजी आठवड्यातून एकदा मासे असलेला आहार घेतल्यास शांत व गाढ झोप लागते. मधुमेह, संधिवात, मल्टिपल स्क्लेरोसिस यांसारख्या गंभीर आजारांवर देखील मासे गुणकारी आहेत.
परंतु कोणत्याही गोष्टीचा अतिरेक वाईट असतो असे म्हणतात. नुकत्याच झालेल्या संशोधनानुसार समुद्राच्या पाण्यात मर्क्युरी म्हणजे पारा आणि PCB हे घटक जास्त प्रमाणात असतात. साहजिकच समुद्रातील माशात सुद्धा हे घटक जमा होतात. अशा माशांचे अतिसेवन केल्यानं हे हानिकारक पदार्थ आपल्या शरीरात जमा होऊन आपल्याला घातक आजार करतात. हे मासे अतिप्रमाणात खाल्ल्याने आपल्या शरीरात मर्क्युरी आणि PCB या हानिकारक घटकांचे प्रमाण वाढते. याचा थेट परिणाम आपल्या मज्जासंस्थेवर होतो. परिणामी आपल्याला स्मृतिभ्रंश होण्याची शक्यता वाढते. स्मृतिभ्रंश म्हणजे आपल्याला काहीही आठवत नाही, आपण सर्व काही विसरू लागतो. गरोदर महिलांनी माशांचे सेवन अगदीच प्रमाणात करावे. गरोदरपणात प्रमाणापेक्षा जास्त मासे खाल्ल्याने गर्भपात होण्याची दाट शक्यता असते. PCBचे प्रमाण जास्त असलेले मासे खाल्ल्याने कॅन्सर होण्याची शक्यता बळावते. त्यामुळेच माशांचे प्रमाण सेवन प्रमाणातच करावे. माशांचे अतिप्रमाण शरीरात अतिरिक्त चरबी वाढवते. परिणामी वजन झपाट्याने वाढून लठ्ठपणा येतो. मासे अतिप्रमाणात खाल्ल्याने आतड्यांचे आरोग्य धोक्यात येऊ शकते. बांगडा, मोरी, तारमास, कोपा या जातीच्या माशात पारा म्हणजेच मर्क्युरी मोठ्या प्रमाणात असतो. असे मासे अतिप्रमाणात खाल्ल्याने उलटी, मळमळ, पोटदुखी सारख्या समस्या उद्भवतात. या माशातील पाऱ्यामुळे आतड्यांचे मोठे नुकसान होते. या माशातील बॅक्टेरिया आतड्यांना नुकसान पोहोचवतात. माशांमध्ये फायबर म्हणजेच तंतुमय पदार्थ अत्यल्प असतात. त्यामुळेच अति प्रमाणात मासे खाल्ल्याने शरीराला पुरेसे फायबर मिळत नाही आणि मग पचनाच्या तक्रारी सुरू होतात, पचनक्रिया मंदावते. अनेक माशांमध्ये खराब फॅट्स म्हणजेच खराब चरबी आणि ट्रान्सफॅट्स मोठ्या प्रमाणावर आढळून येतात. हे फॅट्स आपल्या आतड्यांमध्ये सूज वाढवतात, तसेच रक्तात कोलेस्ट्रॉल देखील वाढवतात.
रावस, पडवे, लहान आकाराचे बोळ मासे या माशांमध्ये पारा कमी असतो. हे मासे प्रोटीन व कॅल्शियमने भरपूर असतात. अशा माशांचा आहारात आवर्जून समावेश करावा. लक्षात ठेवा, मासे नेहमी ताजे खरेदी करावे. शिळे मासे आरोग्य धोक्यात आणू शकतात. ताजे मासे कसे ओळखावेत? ताज्या माशांचे डोळे चमकदार असतात आणि ते थोडेसे वर आलेले असतात. ताज्या माशांचे गाल लालसर व चमकदार असतात. मासा शिळा असेल तर त्याचे खवले सहज गळून पडतात. ताजा मासा नरम असतो, त्याची त्वचा चमकदार असते. ताज्या माशाची शेपूट फुललेली असते. शिळा मासा तीव्र वास मारतो. पोट फुगलेला मासा शिळा आहे हे लक्षात ठेवावं. मासे खाण्यापूर्वी किंवा खाल्ल्यानंतर काही पदार्थ चुकूनही खाऊ नका, अन्यथा अंगावर कोड येण्यासारखे गंभीर दुष्परिणाम होऊ शकतात. हे पदार्थ कोणते हे जाणून घेण्यासाठी स्क्रीनवरील व्हिडिओला क्लिक करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.